हाकलून देता शेतकऱ्याला अपमानास्पद वागणूक देता.
बीड जिल्ह्यातील परळी शहरात तहसील कार्यालयासमोर आज दुपारी एका शेतकऱ्यानं थेट अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा धडक पवित्रा घेतला. माझ्या शेताला रस्ता द्या या मागणीसाठी संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेतलं. या घटनेमुळे तहसील परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. संबंधित शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर समुपदेशन करण्यात येत आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. संबंधित शेतकऱ्याचं म्हणणं आहे की त्याच्या शेताला जाण्यासाठी रस्त्याची सुविधा उपलब्ध नसल्यामुळं शेतीकामासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. यापूर्वी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही समाधानकारक तोडगा निघाला नसल्यानं हा टोकाचा पाऊल उचलावा लागल्याचं त्यानं सांगितलं. या प्रकरणी तहसील प्रशासनानं तातडीनं संबंधित शेतकऱ्याची माहिती घेतली असून कायदेशीर चौकशी व पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. तसेच शेतकऱ्याच्या मागणीचा योग्य मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहेत.
शेत रस्ता कधी देता माझ्या शेताला? मान्य तहसीलदार साहेब, माझ्या शेताला शेत रस्ता द्या साहेब. जवळ यायचं नाही साहेब, साहेब जवळ यायचं नाही. माननीय तहसीलदार साहेब, मान्य तहसीलदार साहेब, तुम्ही मला तुमच्या ऑफिसमधून हाकलून दिले साहेब. मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब, मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब. हाकलून देता तुम्ही शेतकऱ्याला तुमच्या ऑफिस मधून, शेतकऱ्याला हाकलून देता, शेतकऱ्याला हाकलून देता, शेतकऱ्याला अपमानास्पद वागणूक देता. शिरसाळामध्ये सकाळी तुम्ही मोजणीचा आदेश देता, दुपारी मोजणी करता, संध्याकाळी ताबा देता. हेच का तुमचा न्याय? थांबा साहेब, मी इथून उठणार नाही. माझ्या शेताला शेत रस्ता द्या, माझ्या शेताला शेत रस्ता पाहिजे. आत्महत्या करतोय, ही परिस्थिती आहे तुमच्या महाराष्ट्राची, कृषीप्रधान महाराष्ट्राची. तुम्हाला जी कारवाई करायची ती आहे, तुमचे सगळ्या तुमची यंत्रणा तुमच्याकडे आहे. मला काही पोलीस स्टेशनला दोन हजार तेवीस मध्ये अर्ज दाखल केला, अर्जाच्या प्रती दाखवा इकडं. समाधान दोन हजार तेवीस दोन हजार एकोणीस मंडळ अधिकारी असो, यांनी कुठल्याही प्रकारचं मला फोन सुद्धा केलेला नाहीये. काल रात्री मला फोन करताय. हे बघा साहेब, तुम्ही हे हे बघा, शिरसाळा पोलीस स्टेशनचा दिलेला पोलीस निरीक्षक साहेब दोन हजार तेवीस चा अर्ज आहे साहेब तो.